लोणावळा शहरात मानवतेला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली. लोणावळ्यातील एका तरुणीच्या कारमध्ये बलात्कार केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. पीडित तरुणीला लोणावळा परिसरातून जबरदस्तीने कारमध्ये बसवून तिच्यावर गाडी थांबवत वेगवेगळ्या ठिकाणी अत्याचार करण्यात आले. नंतर आरोपीने तिला सामसूम असलेल्या रस्त्याच्या कडेला टाकून दिलं. याबाबत लोणावळा शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला असून आरोपीला अटक करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक राजेश रामघरे यांनी दिली आहे. ही घटना फक्त कायद्याचं नव्हे तर संपूर्ण समाजालाही जाग करणारी आहे, कारण महिला, मुली समाजात सुरक्षित नाही हे पुन्हा एकदा लोणावळ्यात घडलेल्या या अत्याचार घटनेनंतर अधोरेखित झालंय.